सतत उभ्याने किंवा बसून काम केल्यामुळे, जास्त वजन असल्यामुळे, पायांना सूज आल्यामुळे किंवा अति चालण्यामुळे अशा असंख्य कारणांमुळे पाय दुखतात आणि मग काही करण्याची इच्छा होत नाही. त्यासाठीच आज आपण सोपे 5 व्यायाम करणार आहोत. तसेच व्हिडिओच्या शेवटी काही घरगुती उपाय देखील पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, SwasthaanandamMarathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. तर सुरुवात करूयात प्रथम व्यायामापासून. त्यासाठी दोन्ही पाय जवळ करून घ्या आणि हळूहळू आपल्या पायाच्या पंजांवर या आणि पंजांवर चाला. हळूहळू चाला, असे अर्धा ते 1 मिनिट चाला. तुम्ही हा व्यायाम प्रकार केव्हाही करू शकतात. यामुळे आपल्या पायातील सर्व ॲक्युप्रेशर पॉइंट प्रेस होतात आणि यामुळे आपल्या पायांना अतिशय त्याचा फायदा होतो. तर जितके शक्य झाले तितके पायांना खाली दाबा. शक्यतोवर मॅटवर किंवा काही आसन घेऊनच हे व्यायाम करा. खूप छान, कंटिन्यू. हे व्यायाम पाहता पाहता तुम्ही देखील सोबत करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्यायाम छान पद्धतीने समजेल आणि तुम्ही करू शकाल. खूप छान, रिलॅक्स. आता दुसरा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी आपल्याला टाचेवर चालायचं आहे. तर हळूहळू टाचेवर चाला. याने देखील आपल्या पायातील सर्व ॲक्युप्रेशर पॉइंट प्रेस होतात. त्यामुळे पायांना, गुडघ्यांना त्याचा अतिशय फायदा होतो. ज्यांना गुडघेदुखीसारखे त्रास असतील त्यासाठी देखील हे व्यायाम अतिशय फायदेशीर आहेत. तर नक्की करून पहा. खूप छान. यामुळे पूर्ण मांड्यांपासून पायाच्या पंजांपर्यंत खूप छान ताण येतो. पूर्ण नसा मोकळ्या होण्यास मदत होते. रक्ताभिसरण छान पद्धतीने होतं. परंतु हे करताना स्वतःचा बॅलन्स देखील सांभाळा किंवा तुम्ही भिंतीचा आधार देखील घेऊ शकता. <clears throat> रिलॅक्स. पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात या पद्धतीने कमरेवर ठेवा, दोन्ही पाय जवळ करून घ्या. आता हळूहळू आपल्या टाचेला लिफ्ट करा. श्वास घेत टाचेला वर करा, श्वास सोडत खाली. जितके शक्य होईल तितके वर उचला, पायाचे पंजे दाबा आणि थोडं थांबण्याचा प्रयत्न करा. श्वास सोडत खाली. पायांना जास्त जवळ आणू नका, बॅलन्स करता येणार नाही. त्यासाठी दोन्ही पायांमध्ये थोडे डिस्टन्स ठेवा आणि समोर एखाद्या वस्तूवर किंवा चिन्हावर लक्ष केंद्रित करा, म्हणजे बॅलन्स जाणार नाही. खूप छान, कंटिन्यू. तुम्ही पाहू शकाल की पूर्ण पाय, पायाचे पंजे, गुडघे, मांड्या यावर अतिशय छान ताण येतो. लास्ट 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स. पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात कमरेवर ठेवा आणि पायांना मागच्या बाजूने वळवा. टाचेला नितंबांजवळ आणा. श्वास घेत वर करा, श्वास सोडत खाली. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. जर तुमचे पाय वळत नसतील तर थोडे जितके शक्य होईल तितके वळवा आणि वर खाली करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुम्ही पायाला फोल्ड केल्यानंतर या ठिकाणी थांबू देखील शकतात. 5, 4, 3. परंतु हे करण्यासाठी तुम्ही आधार घ्या, नाहीतर बॅलन्स जाण्याची शक्यता आहे. 5, 4, 3, 2, 1. डाव्या पायाला फोल्ड करा. 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स. चा व्यायाम करणार आहोत. यासाठी पाठीवर झोपून घ्या आणि आपले दोन्ही पाय भिंतीवर ठेवा. भिंतीवर किंवा खुर्चीवर तुम्हाला जोही आधार मिळेल तसं पाय समोर आपल्याला ठेवायचे आहेत. तर सुरुवात करूयात. जितके शक्य होईल तितके भिंतीकडे पाय न्या. पायाचे पंजे आत घ्या. दोन्ही हात सरळ रेषेत ठेवा आणि याच स्थितीत एक 2 ते 3 मिनिटे थांबा. यामुळे आपला रक्तपुरवठा पायांपासून हृदयाकडे येतो.
आणि ज्याही आपल्या नसा ब्लॉक झाल्या असतील त्यांचे रक्ताभिसरण सुधारते. अतिशय रिलॅक्सिंग आसन आहे. तुम्हाला जाणवतही असेल की पायांचं आपलं रक्त हे पायाच्या पंजांपासून गुडघ्यांपर्यंत, गुडघ्यांपासून मांड्यांपर्यंत आणि पूर्ण शरीरात त्याचा रक्तप्रवाह सुधारतो. याच आसनमध्ये तुम्ही शवासन केले तरीही चालेल. एक 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही हळूहळू पायांना खाली घेऊ शकतात. आठवड्यातून निदान 2 ते 3 वेळा पायांना मसाज करा. त्यासाठी तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल वापरा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा मिळेल. तसेच झोपण्याआधी पाय गरम पाण्यात ठेवा. तुम्हाला आरामदायक असेल असे चप्पल, शूज, सँडलचाच वापर करा आणि त्यासोबत हे 5 व्यायाम करा. तुम्हाला नक्की त्याचा फायदा मिळेल, तुमची पायदुखी कमी होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असतील तर तेही विचारा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, योग करा. हरिओम.